ब्लॉक झालेला आहे. प्रत्येक पुलावर 5-5, 7-7 फूट पाणी आहे आणि म्हणून आम्ही मग ते पर्यायी रस्ता काढला आणि मग ते आमचे योगराव दुराटे आज आम्ही ओझूरला गेलो. ओझूरला जात असताना मग मध्येच खडाळा, लिंगला, दगडवाडी, वजूर शेतकऱ्यांना भेटलो, शेतीची पाहणी केली आणि ही गावं जरी नदीच्या काठाला नसली तरी आजही त्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि पूर्ण सोयाबीन नासून सोडून गेलेलं आहे. सोयाबीन काढायची तयारी पण ते सोयाबीन काढायला 4,000 रुपये बॅग आहे काढायला. 4,000 कुठे 4,000 कुठे 5, म्हणजे एक बॅग जर पेरलेली शेतातली ती 5,000 रुपये त्याची मजुरी आहे. आता खरं म्हणजे ते पीक पाहिलं तर ती मजूर द्यायला सुद्धा परवडत नाही. म्हणजे त्या काढण्याचा, पेरणीचा, उत्पन्नाचा आणि त्याचा फवारणीचा.
PARBHANI येथे होत असलेल्या आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमच्या समितीमधील सदस्य,
एवढा पाऊस झालेला आहे, नद्यांना पूर आलेला आहे, काय वाटतंय? अजूनही मदत जाहीर झालेली नाही, आपण PARBHANIत पाहणी केली.
संपूर्ण Maharashtraमध्ये आणि मराठवाड्यामध्ये एक महिन्यापासून जे आसमानी संकट कोसळत आहे शेतकऱ्यावर, आज शेतकऱ्याच्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं बघतोय. बरेचशी गावं पाण्याने ओढलेली आहेत, बॅकवॉटरमुळं शेतकरी आमचा त्रस्त आहे आणि आज एक महिना होऊन सुद्धा उलटून सुद्धा राज्य सरकारने विशेष मदत अशी कोणतीही केलेली दिसत नाहीये. 8,500 रुपये ही तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना आहे. कारण शेतीमधलं एक हेक्टरचं जर एक एकरचं जर सोयाबीन त्याला काढायचं असेल तर 5,000 रुपये मजुरी त्याला द्यावं लागत आहे. त्यामुळं आज आम्ही काँग्रेसच्या समितीतर्फे पाहणी केली आणि सरकारकडे आम्ही मागणी करत आहोत की कोल्हापूरच्या धर्तीवर जशी त्यांनी विशेष मदत केली तसंच विशेष पॅकेज 50,000 रुपये प्रति हेक्टरी जसं पंजाब सरकारनं त्वरित 8 दिवसात दिले तसं येणाऱ्या 3-4 दिवसात सरकारने शेतकऱ्यांनी द्यावं, तरच सरकारने शेतकऱ्याच्या खात्यात जर टाकलं तर शेतकऱ्यांची येणाऱ्या 10-12 दिवसावरची दिवाळी आहे ती गोड होईल. आणि ह्याच्यामुळं शेतीमालाचं तर प्रचंड नुकसान झालेलंच आहे. बऱ्याच शेतकऱ्याची जी जनावरे आहेत ती वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं जे कर्ज आहे ती कर्जमाफी या सरकारने त्वरित करावी. बँकेचे जे हप्तेवाले जे तगादा लावत आहेत की कर्ज वसुलीचा, तीही सरकारनं या ठिकाणी पुढील 7-8 महिन्यासाठी थांबवावी. अशी अनेक मागण्या आम्ही काँग्रेसच्या वतीने आज या ठिकाणी सरकारकडे करत आहोत. जर सरकार ह्या मागण्या पूर्ण करत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच्या वतीने मोठं उग्र आंदोलन उभा करण्यात येईल आणि सरकारला जाब विचारण्यात येईल.
एकीकडे मदत अद्याप नाहीये, मात्र ऊसाच्या म्हणजे प्रति टन ऊसामागे 15 रुपये कपात करण्याचा निर्णय सरकारने.
आज आपण बघू शकतो की सरकारने असा एक निर्णय घेतलेला दिसते की प्रति टन 15 रुपये शेतकऱ्याकडूनच या ठिकाणी वसुली करताना दिसत आहे. तर हे सरकार खरं तर शेतकऱ्यांच्या प्रती असंवेदनशील आहे का, असं मला या ठिकाणी सरकारला प्रश्न विचारायचा आहे की शेतकऱ्याला उलटी मदत करायचं सोडून शेतकऱ्याकडूनच तुम्ही 15 रुपये कपात करून ऊसामधून पैसे जर घेत असाल तर या ठिकाणी सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे का, असा हा मला प्रश्न विचारायचा.
आपण 30ही जिल्ह्यामध्ये Maharashtra च्या काँग्रेसकडून पाहणी करण्यात आली. आता ह्याचा पुढचा टप्पा काय आहे?
पुढचा टप्पा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारल्याचं आपल्याला दिसेल. वेळोवेळी आंदोलनाचे टप्पे काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर होतील. पण मला विनंती करायचं आहे की बाबा आपलं सरकारने आंदोलन करण्याची वेळ न येऊ देता लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांना करावी, कारण बऱ्याच मोठ्या प्रमाणात आत्महत्या होताना दिसत आहे. सरकार आणखी किती आत्महत्येची वाट बघत आहे हे मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे.
काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे खासदार केंद्राकडे काही मागणी करणार आहेत?
निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जे मराठवाड्यामधले आणि Maharashtra तले जे महाविकास आघाडीचे खासदार आहेत ते आम्ही केंद्राकडे विशेष पॅकेज Maharashtra तलं मिळावं यासाठी आम्ही अर्ज करणार आहोत.
काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपद परभणीचं अद्यापही खाली आहे, आणखीन किती?
ते नंतर बघू ना, आता दुष्काळीत काय करता.
नाही, आता आपण बघतोय ही दुष्काळी पाणी आहे आणि निश्चितच येणाऱ्या काही दिवसामध्ये तो पण तिढा सुटेल. माननीय प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब तो तिढा निश्चितच सोडवतील.